नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, मी नेहमी जुन्या जुन्या म्हणी, वाक्प्रचार यांचा उल्लेख करत असतो आणि आज मला गेले काही दिवस चाललेल्या एका बातमीतून अशीच एक जुनी म्हण आठवली. आड्यातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार, आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार. आता याचा अर्थ असा की आड म्हणजे एक छोटी विहीर असते, अरुंद अशी विहीर असते. विहीर नाही तर अशी गोल मोठी असते, पण ही छोटी फार फार तर चार सहा फूट रुंद पण खोल असलेलं, ज्याच्यात पाणी आहे, त्यात काय असतो तो दोरीला बांधून भांडं सोडावं लागतं, ज्याला पोहरा वगैरे म्हणतात. जे चामड्याचं कातड्याचं विणलेलं एक पिशवीसारखं असतं त्याला पोहरा म्हणतात. तर त्यामुळे अशा छोट्या आडात जे पाणी आहे त्यासाठी दोरी बांधून वापरला जाणारा तो पोहरा असतो आणि त्यातून जे पाणी काढलं जातं त्या संबंधाने, पण ते आडात असलं पाहिजे. तुम्ही ठीक दोरं बांधून तो पोहरा आत सोडला तरी त्यातून पाणी येईल का? पो आडात नसेल तर मग येणार नाही. आणि अशा अर्थाने ती म्हण आहे, म्हणजे जी गोष्ट अशक्यच आहे, नाहीच आहे, ती शोधण्याचा प्रयत्न करणं किंवा ती दाखवण्याचा, सांगण्याचा, सिद्ध करण्याचा प्रयत्न करणं याला उद्देशून ही म्हण वापरली जाते. आडातच नसेल तर पोहऱ्यात कुठून येणार? नेमकी तीच गोष्ट मला आडात आणि माढात, कारण माढा नावाचा एक लोकसभेचा मतदारसंघ आहे, तो दोन हजार नऊ साली पुनर्रचनेतून निर्माण झालेला मतदारसंघ आहे, ज्याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचे काही तालुके येतात, काही विधानसभा मतदारसंघ येतात आणि सोलापूर जिल्ह्याचे काही मतदारसंघ येतात. तर हा माढा मतदारसंघ जो आहे त्याचं म्हटलं तर वैशिष्ट्य असं आहे की त्या मतदारसंघाची नवी रचना झाल्यापासून तीन निवडणुका झाल्यात आणि प्रत्येक निवडणुकीत तिथून नवाच उमेदवार लोकसभेवर निवडून गेलाय. दोन हजार चारमध्ये ज्यावेळेला पहिल्यांदा शरद पवारांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून थेट निवडणुकीत आपल्या लाडक्या कन्येला उतरवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे सुप्रियाताईंना जेव्हा लोकसभेत पाठवायचं किंवा थेट निवडणुकीत आणायचं म्हणून बारामतीत उमेदवारी दिली, तेव्हा मग त्यांच्यासाठी नवी जागा शोधणं आवश्यक होतं. तेव्हा बारामती लगतचा असलेला हा माढा नव्याने तयार झालेला मतदारसंघ शरद पवारांनी स्वीकारला होता.
आणि तिथून ते निवडून पण आले. तुम्हाला आठवत असेल तर त्यावेळेला महादेव जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार पवारांच्या विरोधात माढामधून लढत होते आणि लाखोच्या फरकाने शरद पवारांनी तो माढा मतदारसंघ जिंकला होता. आणि अर्थातच शरद पवार ज्यांना साडेतीन जिल्ह्याचे पंतप्रधान वगैरे म्हणून हिणवलं जातं, त्या मतदारसंघाचा हा गाभा असल्यामुळे तिथून सहजगत्या शरद पवार निवडून आले. पण दोन हजार चौदाची म्हणजे माढा हा मतदारसंघ तयार झाल्यापासून जेव्हा दुसरी निवडणूक आली दोन हजार चौदाची, त्यावेळेला मात्र शरद पवारांनी तिथून अंग काढून घेतलं आणि वयाची पंच्याहत्तरी संपली म्हणून आता आपण यापुढे निवडणुकीत लढणार नाही अशी घोषणा करून टाकली. त्यामुळे त्या मतदारसंघातून शरद पवारांनी दोन हजार चौदाला विजयसिंह मोहिते पाटील यांना उभं केलेलं होतं, जे तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फेच विजयसिंह मोहिते पाटील दोन हजार चौदामध्ये अगदी मोदी लाट असताना जी लाट थोपवून निवडून आलेले शरद पवारांचे मोजके चार पाच खासदार होते, त्यापैकी विजयसिंह मोहिते पाटील होते, जे माळशिरसचं वरदान समजल्या जाणाऱ्या शंकरराव मोहिते पाटील यांचे चिरंजीव आहेत. आजच्या पिढीतल्या लोकांना अनेकांना माहीत नसेल, पण पन्नास वर्षापूर्वी याच विजयसिंह मोहिते पाटील यांच्या लग्नानिमित्त महाराष्ट्रात एक फार मोठा राजकीय गदारोळ झाला होता. त्याला लक्षभोजनाचा गदारोळ म्हणतात. विजयसिंह मोहिते पाटील यांचं लग्न झालं तेव्हा शंकरराव मोहिते पाटलांनी त्यांच्या वडिलांनी गाव जेवण घातलं. पण गाव जेवण म्हणजे अक्षरशः दहा पंधरा गावांमध्ये जेवणावळी चालू होत्या आणि त्याचं फार मोठं गाजलेलं, मी त्याच्यावर एक विडंबन पण केलेलं होतं लक्षभोजन म्हणून. म्हणजे येणाऱ्या पाहुणा पाहुण्यांना जेवण घालायचं, गार पाणी द्यायचं, तर विहिरीत बर्फाच्या लाद्या सोडल्या होत्या आणि अक्षरशः एकरच्या एकर मंडप उभारले होते वगैरे. ते सोडून द्या, त्या विषयात जायचं नाही मला. तर असे विजयसिंह मोहिते पाटील हे दोन हजार चौदामध्ये लोकसभेवर निवडून गेले, पण प्रकृतीच्या कारणामुळे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना उतरता आलं नाही आणि मग माढामधून राष्ट्रवादीचा उमेदवार कोण हा प्रश्न निर्माण झाला. कारण लागोपाठ दोनदा दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा ती जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होती. शरद पवारांनी निवडणूक लढणार नाही असं घोषित केलं होतं.
मग अजितदादांचे सुपुत्र पार्थ पवार यांना माढ्यातून उभं करावं अशी टूम काढण्यात आली, पण माढ्यातल्याच अनेकांनी त्याला कडाडून विरोध केल्यामुळे शेवटी पार्थ पवारांना मावळ या मतदारसंघात हलवावं लागलं. पण शरद पवारांना नेहमीच कुठल्याही राजकारणाचा पोरखेळ करण्याची हौस असल्यामुळे माढा मतदारसंघाची विटीदांडूचा खेळ करत शरद पवार बसले आणि त्यामुळे वेगवेगळ्या उमेदवारांमधली जी हुज्जत झाली त्याच्या परिणामी निवडणुकीच्या तोंडावर कुठलंही काम धड होऊ शकलं नाही आणि विजयसिंह मोहिते पाटील तर लढणार नव्हते. शरद पवार कदाचित मी लढेन अशी एक हुलकावणी देऊन निसटले होते, कारण त्यांनी अनेकांना तिथून उमेदवारी देण्याची भाषा केली होती आणि त्यामुळे गदारोळ झाला. आणि शेवटी त्या माढा मतदारसंघातून भाजपचे निंबाळकर हे निवडून आले, जे आता परत एकदा दुसऱ्यांदा उमेदवार आहेत, परत एकदा उमेदवार आहेत. आणि मग त्यांना रोखण्यासाठी शरद पवारांनी जे काय अनेक डावपेच खेळले त्यातून दुरावलेले विजयसिंह मोहिते पाटील यांच्या घरी जाण्याची वेळ शरद पवारांवर आली. सध्या आपल्या मुलीची निवडणूक वाचवण्यासाठी शरद पवार चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष ज्यांच्याशी पिढीजात वैर पोचलं अशांच्याही पायऱ्या झिजवत आहेत. तेव्हा विजयसिंह मोहिते पाटील तर पाच सात वर्षापूर्वीपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातच होते, त्यांच्या घरी शरद पवार गेले तर त्याचं फार मोठं अवडंबर माजवण्याची गरज मला वाटत नाही. पण प्रश्न असा आहे की विजयसिंह मोहिते पाटील हे अगदी अर्ज भरण्याच्या तारखा जवळ येईपर्यंत भाजपतच राहिले. गेल्या निवडणुकीत त्यांच्याच मदतीने भाजपचा उमेदवार हा निवडून आलेला होता, ही वस्तुस्थिती होती. आणि भाजप आपलं विजयसिंह मोहिते पाटील आणि पवार यांच्यातही खटकलेलं होतं. आता मुलाच्या आग्रहामुळे त्यांचेच चिरंजीव धैर्यशील मोहिते पाटील हे उभे राहायला निघालेले आहेत आणि त्यांना जर भाजपतून तिकीट मिळणार नसेल तर विजयसिंह मोहिते पाटील यांनी परत एकदा आपला पितृपक्ष ज्याला म्हणतात राष्ट्रवादी काँग्रेस तिकडे यायचं ठरवलं आणि आता साटेलोटं झालेलं आहे. शरद पवार स्वतः विजयसिंह यांच्या सुपुत्राच्या अर्ज भरण्याच्या सु मुहूर्ताला आणि समारंभाला हजर राहणार आहेत. या सगळ्या चर्चेमध्ये माढा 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 इतका वेळ तो शब्द येत होता.
की माढ्यात जे पोटेन्शियल आहे ते खरोखरच परिणामकारक ठरणार आहे का? विजयसिंह मोहिते पाटील हे आपल्या पित्याच्या प्रभावामुळे राजकारणात यशस्वी झाले, पण आज घडीला त्या मोहिते पाटील घराण्याचा तेवढा दबदबा राहिला आहे का? कारण शरद पवारांनी अनेक जे लोकांना डिवचलं किंवा काय केलं त्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील सुद्धा आहेत, जिथून त्यांचे वडील पण अनेकदा निवडून आले आणि विजयसिंह मोहिते पाटील परत परत निवडून आले, मंत्री झाले, अगदी उपमुख्यमंत्री सुद्धा झाले. तो माळशिरस नावाचा जो मतदारसंघ आहे तो शरद पवारांनी दोन हजार नऊच्या निवडणुकीच्या निमित्ताने जी मतदारसंघाची पुनर्रचना झाली होती त्याच्यात विजयसिंह मोहिते पाटील यांचा मतदारसंघच गायब करून टाकला. मतदारसंघ गायब म्हणजे माळशिरस हा मतदारसंघ कायम होता विधानसभेसाठी, पण तो राखीव करण्यात आला. आणि एक गोष्ट असते मित्रांनो, या मतदारसंघांची पुनर्रचना होते तेव्हा जे तात्कालीन सत्ताधारी पक्ष असतात त्यांना त्यात हस्तक्षेप करता येतो आणि शरद पवारांसारखा दिग्गज नेता आणि त्यांचा पक्ष सत्तेत असताना जी दोन हजार नऊची मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यामध्ये आपल्याशी दीर्घकाळ सोबत राहिलेल्या विजयसिंह मोहिते पाटलांचा माळशिरस मतदारसंघ राखीव होऊ नये हे शरद पवार करू शकले असते, पण ते न करता जर माळशिरस हा मतदारसंघ अचानक राखीव झाला असेल तर मग एक गंमत निश्चित होते मित्रांनो की तो राखीव करण्यात आला आणि त्याच रागापोटी शरद पवार आणि मोहिते पाटील कुटुंब यांच्यातलं वितुष्ट निर्माण झालेलं असू शकतं. कारण मला आठवतं दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत माळशिरसमधून विजयसिंह मोहिते पाटील हे आपल्या बालेकिल्ल्यात उभे पण राहू शकत नव्हते. अशा वेळेला त्यांना बाजूच्या मंगळवेढा किंवा पंढरपूर मला आठवत नाही, पण कुठल्या तरी मतदारसंघात बाजूला राष्ट्रवादीने उमेदवारी दिली होती आणि तिथे ते पराभूत झाले. म्हणजे मतदारसंघ तुमचा बालेकिल्ला हिरावून घ्यायचा, मग तुम्हाला कुठेतरी उधारी उसनवारीवर पाठवायचं आणि तिथे सुद्धा पराभवाची च चव चाखायची वेळ आणायची. अशी माळशिरस आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या मूळच्या बालेकिल्ल्याची अवस्था आहे. त्यामुळे ते वैतागून भाजपच्या आश्रयाला गेले होते. त्यासाठी त्यांची नाजूक प्रकृती हे सुद्धा एक कारण आहे, ते असू दे. पण सांगायचा मुद्दा असा की आज जेव्हा माढा या लोकसभा मतदारसंघात विजयसिंह मोहिते पाटील इकडून तिकडे गेले तर जो डंका पिटला जातो त्याचा विचार करताना ही सगळी जुनी पार्श्वभूमी लक्षात घेतली पाहिजे.
जर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सॉरी दोन हजार नऊच्या निवडणुकीत विधानसभेच्या बाजूच्याच मतदारसंघात विजयसिंह मोहिते पाटील हे विधानसभेला पराभूत झाले असतील किंवा नंतरच्या काळात लोकसभेला निवडून आले असतील तरी माळशिरस आणि सोलापूरचा जो परिसर माढा मतदारसंघामध्ये येतो त्यामध्ये विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांच्या कुटुंबाचा आज किती दबदबा आहे याच्यावर भलं थोरलं प्रश्नचिन्ह लागतं. पण एक गोष्ट साफ आहे मित्रांनो, असे बळीचे बकरे शरद पवारांना हवेच असतात. आज शरद पवार जी लढाई लढतायत ती बारामती हा मतदारसंघ वाचवण्यासाठी लढतायत आणि बाकी त्यांच्या वाट्याला जे महाविकास आघाडीत आलेले दहा लोकसभा मतदारसंघ आहेत त्यापैकी नऊ मतदारसंघात काय होतंय याची शरद पवारांना पर्वा नाही आहे. शरद पवारांसमोर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत दोन उद्दिष्ट आहेत. एक म्हणजे बारामती हा मतदारसंघ कुठल्याही परिस्थितीत राखणं, दहापैकी एक आला तरी तो चालेल, बाकीचे नऊ आहेत त्यांचा झिरो झाला तरी चालेल, तो झिरो आणि एक मिळून दहा जागा आपण लढवल्या हे शरद पवारांना सांगायचं आहे. पण कुठेतरी उमेदवार उभा केला पाहिजे, मारून मुटकून आणला पाहिजे. आणि आपण बहुतांश मतदारसंघ बघितले तर शरद पवारांनी ज्यांना उभे केलेत त्यात एक अमोल कोल्हे सोडले आणि सुप्रियाताई सोडल्या तर मारा मारून मुटून जमा केलेले उमेदवार त्यांनी उभे केले. आणि अशा दहा जागा लढवून त्यापैकी एक माढा हा मतदारसंघ आहे, त्यामध्ये किती दम आहे हा प्रश्न कोणीही विचारत नाहीये. हा इकडचा तिकडे गेला, ह्यांना मोठा धक्का त्यांना मोठा धक्का असला खुळेपणा माध्यमातून चालतो. प्रश्न असा आहे की विजयसिंह मोहिते पाटील हे आपल्या मुलाची हौस भागवण्यासाठी या निवडणुकीत परत एकदा पितृपक्षात आले असतील तरी ती जागा म्हणावी इतकी सोपी आहे का? कारण भाजपने या मतदारसंघात निंबाळकरांचं ने काय ती उमेदवारी तिकीट खूप आधी जाहीर केले आणि आपल्या परीने ते प्रचाराला लागलेले सुद्धा आहेत. त्यांचेच फलटणमधले प्रतिस्पर्धी असलेले रामराजे निंबाळकर हे आपल्या विरोधात जाऊ नयेत यासाठी अजितदादांना खडे बोल सुनावण्याची मागणी भाजप उमेदवारांनी देवेंद्र फडणवीसांकडे सुद्धा करून झालेली आहे. त्यासाठी ते स्वतः नागपूरलाही जाऊन आले. हे सगळं मी एवढ्यासाठी सांगतोय मित्रांनो की दाखवायला शरद पवारांनी मोठा डाव खेळलाय की विजयसिंह मोहिते पाटील भाजप सोडून राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये आले, पण त्याचं पोटेन्शियल, त्याची क्षमता तेवढी आहे का? माढा मतदारसंघात आडात पाणी आहे का तर ते पोहऱ्यातून बाहेर काढता येईल.
शरद पवारांनी आड शोधून काढलाय, पण त्या आडात पाणी किती आहे हे डोकावून बघितलं डोकावून बघितलं तर खूप डोकावलं तरी आपलं प्रतिबिंबसुद्धा खाली पडतंय का हे दिसत नाही, इतकं खूप खोलवर पाणी आहे. त्यामुळे अशा आडातलं पाणी काढायचं तर त्या खूप खोल गेलेल्या पाण्याच्या पातळीपर्यंत आपला पोहरा पोचला पाहिजे आणि जिथपर्यंत पो पोहरा पोचेल तिथपर्यंत पाणी असलं पाहिजे. ही गोष्ट विसरता कामा नये. आपल्या पूर्वजांनी ज्या उत्तम म्हणी आणि वाक्प्रचार तयार करून ठेवलेले आहेत, माझ्या मते ते जगातलं सगळ्यात मोठं तत्त्वज्ञान आहे. आयुष्यात घडणाऱ्या अनेक घडामोडी आणि घटना यांच्याशी सुसंगत असं मार्गदर्शन हवं असेल तर मी नेहमी अशा म्हणी, वाक्प्रचार, उक्ती यांच्याकडे वळत असतो. आणि हे जे काय आठ दहा दिवस पंधरा दिवस माढा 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 चालू आहे, विजयसिंह जाणार का येणार, उमेदवार बदलणार का ना बदलणार, मग परत ते भाजपा सोडणार का, ते राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये येणार का, या ज्या चर्चा चालू होत्या त्या काळामध्ये जितकं खाली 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 डोकावून बघावं तितकं आडात पाणी दिसत नाहीये ही वस्तुस्थिती आहे. उंचावरून बघितलं तर प्रतिबिंब पडलेलं पण दिसेल, पण पाणी किती खोलवर आहे याला महत्त्व जसं आहे. आणि मी सांगितलं की तिथपर्यंत पोहरा पोहोचेल का ही सुद्धा बाब महत्त्वाची असते. आडात पाणी खूप खोल असेल पण तिथपर्यंत पोहोचणारा तुमचा पोहरा नसेल तर मग त्या आडात प्रतिबिंब पडलेलं पाणी दिसतं ते मृगजळ पण होऊ शकतं, मृगजळ होऊ शकतं. आणि शरद पवार सध्या एकूणच मृगजळाच्या मागे फिरत आहेत. त्यामुळे कोणतरी धरून मारून आणलेला, तो कोण काँग्रेसमधून आणला, हा कोण शिवसेनेतून इकडे आणला, किंवा तो कोण लंके अजितदादांच्या पक्षातून आणला, हे जे काय पवारसाहेब करतायत त्याला आडातलं पाणी काढणं म्हणतात. ते किती निघेल हे आपल्याला चार जूनला समजू शकतं. तोपर्यंत आपण शरद पवारांना मुरब्बी, मुत्सद्दी, अँग्री ओल्ड मॅन असल्या सगळ्या उपमा द्यायला मोकळे आहोत. प्रत्येकाने आपापल्या परीने साहेबांच्या आरत्या कराव्यात, गुणगान करावं, पण आडात नजरेत भरेल असं पाणी नाही आहे. माढात सुद्धा नजरेत भरल असं पाणी नाही आहे. त्यामुळे चार जूनपर्यंत काय होतं याची प्रतीक्षा आवश्यक आहे. माढात असेल तर पोहऱ्यात येईल. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.